नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर महानगरपालिका भरतीच्या संदर्भातील अपडेट आहे. महानगरपालिकेची नोकर भरती प्रलंबित आहे. त्याचे कारण काय? मग निवडणूक असो, तांत्रिक अडचण असो, अशा विविध कारणांमुळे नोकर भरती ही प्रलंबित आहे. तर याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर इथे पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महानगरपालिकेची नोकर भरती प्रलंबित, 970 पदांसाठीच्या प्रक्रियेत तांत्रिक अडचण. म्हणजे का नोकर भरती प्रलंबित आहे, तर या ठिकाणी तांत्रिक अडचण देखील आलेली आहे आणि ती काय संपूर्ण सविस्तर दिलेलंच आहे. तांत्रिक अडचणी तसेच आचारसंहिता आदी कारणांमुळे वसई विरार महापालिकेच्या 970 पदांच्या नोकर भरतीची प्रक्रिया 2 वर्षांपासून रखडली आहे. म्हणजे दोन कारणे आहेत, एक आहे तांत्रिक अडचण, दुसरं आहे ते म्हणजे आचारसंहिता. तर या दोन कारणांमुळे जी काही नोकर भरती आहे ती 2 वर्षांपासून रखडलेली आहे. या रखडपट्टीमुळे होतकरू उमेदवारांना वय अपात्रतेचा फटका बसण्याची शक्यता आहे. 2009 साली शहरातील 4 नगरपरिषदा आणि ग्रामपंचायतीचे विलिनीकरण होऊन वसई विरार महापालिकेची स्थापना झाली होती. तेव्हापासून पालिकेत सरळ सेवेत भरती प्रक्रिया झालेली नव्हती. 2014 साली पालिकेचा आकृतीबंध मंजूर झाला. त्यानुसार 2853 पदे मंजूर होती. यापैकी 27 अधिकाऱ्यांची पदे प्रतिनियुक्तीवर भरण्यात आली आणि उर्वरित सुमारे 1000 पदे रिक्त होती. यातील 970 पदांसाठी नोकर भरती जाहीर केली होती. त्यासाठी कोकण विभागीय आयुक्तांकडून बिंदू नामावलीला 28 फेब्रुवारी 2023 रोजी मंजुरी मिळाली. यामुळे भरती प्रक्रियेचा मार्ग मोकळा झाला होता. नोकर भरती प्रक्रिया शासनाने राबवण्यासाठी TISS Tata Institute of Social Science आणि IBPS या दोन एजन्सीची नियुक्ती केली होती. या दोन एजन्सीमार्फतच भरती प्रक्रिया राबवली जाणार होती. त्यानुसार वसई विरार महापालिकेने भरती प्रक्रियेसाठी Tata Institute of Social Science या एजन्सीची नियुक्ती केली होती. ही भरती प्रक्रिया त्वरित राबवावी अशी मागणी करण्यात येत आहे. मात्र 2 वर्षे उलटूनही भरती प्रक्रिया सुरू झालेली नाही. याबाबत तांत्रिक अडचण होती. आम्ही TCS कंपनीशी पत्रव्यवहार केला आहे, अशी माहिती पालिकेचे उपायुक्त सदानंद पुरव यांनी दिली. मध्यंतरीच्या काळात विधानसभा आणि लोकसभा निवडणुका झाल्या, त्यामुळे लागू करण्यात आलेल्या आचारसंहिता आणि निवडणूक प्रक्रियेमुळे ही लांबली होती. यासाठी TCS company नक्की करण्यात आली होती. आता भरती प्रक्रिया त्वरित सुरू करावी यासाठी आम्ही कंपनीकडे पाठपुरावा करत आहोत, अशी माहिती पालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांनी दिली. तर पहा मित्रांनो, एकंदरीतच काय आहे, भरती प्रक्रिया जी आहे ती त्यांनी त्या ठिकाणी आकृतीबंध मंजूर केला, जागासुद्धा मंजूर झालेल्या होत्या, ॲडसुद्धा या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं होतं की 970 पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू होणार आहे आणि कॉन्ट्रॅक्ट जो आहे तो TCS कंपनीला दिलेला आहे. पण TCS मार्फतच आणखी ही भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली नाही. महापालिकेचे जे काही आयुक्त आहे त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर आम्ही TCSला या ठिकाणी विनंती केलेली आहे किंवा सांगितलेलं आहे की भरती प्रक्रिया सुरू करा. तर या संदर्भातील भरती प्रक्रिया आपल्याला लवकरच सुरू होताना दिसणार आहे. याबद्दल आणखी जर काही अपडेट आली तर ती आपल्याला भविष्यात समजेलच.